नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग कल्याणकर आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण हळद लागवड तंत्राबाबत माहिती घेत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण बेड कसे पाडले जातात या संदर्भामध्ये व्हिडिओ पाहिले होते. जमिनीची मशागत केल्यानंतर, चांगली नांगरणी केल्यानंतर, तसेच रोट्या मारल्यानंतर त्या जमिनीवर शेणखत तसंच निंबोळी पेंड टाकले जाते आणि जमिनीवर बेड पाडले जातात. बेड पाडल्यानंतर या बेडवर नेमकी हळद कंदाची लागवड कशी केली जाते या बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत किंवा प्रत्यक्ष व्हिडिओ बघणार आहोत. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहावा आणि व्हिडिओला लाईक करावं, तसेच चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करावं. चॅनलचं सदस्यत्व घेण्यास विसरू नये.
मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहोत की कंजारा गावामध्ये आपण उभा आहोत. कंजारा गावातील शिवारामध्ये या महिला या जून महिन्यामध्ये या शेतामध्ये गुलाबराव कल्याणकर ज्यांनी ही या शेतीची जबाबदारी घेतलेली आहे त्यांच्या शेतामध्ये या बेडवर हळदीची लागवड करतायत. तर आपण बघत असाल की या ठिकाणी या बेडवर दोन सऱ्या मारल्यात. या दोन सऱ्यामध्ये किती अंतरावर तुम्ही टाकतायत बेना आता? हां, तर चार बोटाच्या साधारणतः एक चार बोटाच्या अंतरावर म्हणजे साधारणतः एक सहा इंचाच्या याच्यावर त्यांनी अशा एका बेडवर दोन सऱ्यांच्या मध्ये त्याची लागवड करतायत आणि नंतर त्याच्यावर त्या माती ढकलण्याचं कामसुद्धा करतायत आणि परत मशीनच्या साहाय्याने किंवा बैलाच्या साहाय्याने सुद्धा त्याच्यावर माती ढकलून ती पूर्ण हळद झाकण्याचं काम करतायत. तर या पद्धतीने आपण पाहत असाल की अंग या ठिकाणी जोडीनं सुद्धा हे दोघंजणं हळदीची लागवड करताना आपण पाहत आहोत. हां, तर कुजी खताळ आणि त्यांच्या घरची मंडळी असे दोघंजण सुद्धा जोडीने सुद्धा या ठिकाणी हळद हळदीची लागवड करतायत. तर धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण बेडवर हळद कंदांची लागवड कशी करायची हे प्रत्यक्ष हळद कंदांची लागवड करणाऱ्या महिलांच्या माध्यमातून समजून घेतलं. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलचं सदस्यत्व घेण्यास म्हणजे चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Thank you very much.